राष्ट्रवादीतली बडी मुन्नी आहे, त्या बड्या मुन्नीला म्हणा तू इथं ये. कुठं मिटकरी, सूरज चव्हाण हे बारकाले बारकाले पोरांना कायला बोलायला लावतो? मला माहिती, मुन्नीला बी माहिती मी कोणावर बोलतोय ते. आणि त्या मुन्नीने पुढं यावं.
लोकांना, प्रेक्षकांना कळू ना कोण मुन्नी आहे नेमकी.
मुन्नी पुढं आल्यावर त्याची सुन्नी करतो मी. चल.
कुठेतरी दबाव आहे तुमच्यावरती?
राष्ट्रवादीतली जी एक शहाणी मुन्नी आहे.
कोण आहे, काय नाव असेल त्याला, बॅकग्राऊंड असेल, काही सांगा.
ओळखून घ्या ना तुम्ही, ओळखून घ्या ना. त्या मुन्नीला सुद्धा कळन मी कोण बोलतोय ती.
कोण आहे? अटक होण्याच्या आधी 2 दिवस तुम्ही संपर्कामध्ये होता, तुमचं सुद्धा चौकशी झाली पाहिजे, तुमचं CDR काढला गेला पाहिजे.
अहो, माझा बी CDR काढा ना. माझा CDR काढला, 100% काढला पाहिजे माझा आणि वाल्मिक अण्णाचा. वाल्मिक अण्णा कराड यांना मी कशासाठी फोन केला हे निघेल ना. मी सांगितलं का संतोष देशमुख को मर्डर करो? हा, काय बोलता आणि काय नाही. ते कोण आहे मिटकरी? अरे बाबा, ही पद्धत नाही असं बोलण्याची. माझा सह आरोपी का काय म्हणला वाटतं तो. तर माझं म्हणणं आहे, वाल्मिक कराडला मी कोणत्या कामासाठी फोन केलाय ते पोलिसांनी जाहीर करावं, त्याच्यात काय एवढं विशेष. पण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही खुन्यांना पाठिंबा देते का, एवढीच माझं म्हणणं आहे. आणि
अजित पवारांना भेटले त्यावेळेस हा प्रश्न केला होता?
अजित पवारांना मी तेच सांगितलं ना, हे जे लोक आहेत असे वागणारे तुमचे, यांना जवळ ठेवू नका, ह्याच्यासाठीच भेटलो मी त्यांना.
धनंजय मुंडेने याच्या आधी पण म्हटलेलं आहे की जेवढे वाल्मिक कराड माझ्यासोबत संबंध आहेत तेवढेच तुमच्यासोबत संबंध आहेत ते.
अरे, हे जुनं झालं आता. ते शिळ्या पडलेल्या बातम्याला तू कशाला उतो आणतो? पार गेलं ते खालास. हा.
संबंध आहेत की नाही?
अहो, संबंध त्याला लय शिळी जुनी बातमी झाली, तो कशाला उतो आणतो? आमच्या मराठी भाषेत म्हणते, जुन्या कडेला उतो आणू नये. तू ते झाले, त्याचं उत्तर झालेलं आहे, सगळं झालेलं आहे. हा.
पण अनेक आरोप दुसरे पण केलेले आहेत का तो पाथर्डी दरोडा पाडला, दरोड्याच्या वेळेस सुद्धा जे दरोडेखोर होते ते थेट तुमच्याशी असा हे कनेक्ट केलं जातं ते.
अहो, त्या ह्याला म्हणजे अमोल मिटकरी म्हणजे तेरे नाम झाल्यावर दिसतोय त्याचं. तेरे नाम पाहिला ना, तसं झाल्यावर दिसतो तो. कोणत्या प्रकरण काय, कशाचं काय, त्याचं ताळमेळ आहे का त्याला?
तुमच्यावरती इतर सुद्धा ओबीसी नेते हे करतायत की संतोष देशमुखची जो काही खून झाला त्याचं राजकारण जे आहे ते सुरत करतायत कुठेतरी स्वतः जे करतात.
हे राजकारण सोडा, कोणते ओबीसी नेते, कोणते ओबीसी नेते?
हाकेंनी केलेली आहे.
अरे कोण, कुठला ओबीसी नेता आणला तुम्ही? कोण आहे हाके? कुठले ओबीसी नेते आणि कोणाला नेते म्हणायला लागले का तुम्ही?
पण तुम्ही अजित पवारांची वारंवार
जनतेतून निवडून आलेल्या लोक, अजितदादांना जाऊन भेटलोय मी, काय सांगायचं ते त्यांना सांगितलंय बरं का. हे असले कुणी हे मिटकरी थळकरी कोण येतो ते तसल्याने बोलू नाही.
काय तुमची भूमिका काय आता?
कशाची भूमिका? माझी खुली भूमिका आहे. संतोष देशमुखच्या जे कोणी मारेकरी आहे यांना फाशीला घालवायचं म्हणजे घालवायचं, आणि त्याच्यात कोणी आडवं आलं तर त्यांना बी फाशीला द्यायचं.
कोण अडवायचं तुम्हाला वाटतंय?
येतील ना. हे कोणतं, हे तुमचं जे नाटक चाललंय हे कोणाचं नाटक आहे? हे फक्त संतोष देश. माझं म्हणणं एकच आहे, माझ्यावरती तुम्ही जे आरोप करताय ना, CBI, FBI, अजून कोणते वरिष्ठ DNA काय आहे, NIA कडून चौकशी लावा माझी. पहिले तर 3 झाले, त्यात काय सापडलं नाही. आता NIA कडनं बी चौकशी लावा माझ्याकडनं. पण राष्ट्रवादी काँग्रेसवाल्यांवर माणसं मारणाऱ्यांच्या बाजूने उभं राहू नका, मेलेल्या माणसाच्या बाजूने उभा राहा.
महायुतीचं सरकार असताना तुमच्यावर थेट अशा प्रकारचे आरोप करते राष्ट्रवादी, काय याचा अर्थ घ्यायचा?
राष्ट्रवादी पक्ष मी म्हणत नाही. कोण हे मिटकरी स्वतः बोलत नाहीये, मिटकरीला कोणीतरी बोलायला लावतंय. आणि माझं म्हणणं आहे, जो कोणी मिटकरींना बोलायला लावतोय त्यांनी बोलावं, त्याला उत्तर मी फार चांगलं देईन.
कोण बोलायला लावतंय?
एक आहे मुन्नी.
कोण आहे नाव सांगाल?
मुन्नी आहे राष्ट्रवादीतली.
तुम्ही कोड्यात का असं बोलता? म्हणजे आका असेल,
राष्ट्रवादीतली एक मुन्नी आहे.
काय म्हणजे कोण वरिष्ठ आहे, कोण आहे?
राष्ट्रवादीतली वरिष्ठ मुन्नी एक, राष्ट्रवादीतली एक वरिष्ठ मुन्नी. अरे जा रे, तो काय आहे तुझं आणि इकडं
कोण म्हणजे कोण मुन्नी कोण आहे?
राष्ट्रवादीतली बडी मुन्नी आहे. त्या बड्या मुन्नीला म्हणा तू इथं ये. कुठं मिटकरी, सूरज चव्हाण हे बारकाले बारकाले पोरांना कायला बोलायला लावतो? मला माहिती, मुन्नीला बी माहिती मी कोणावर बोलतोय ते. आणि त्या मुन्नीने पुढे यावं.
लोकांना, प्रेक्षकांना कळू ना कोण मुन्नी आहे नेमकी.
मुन्नी पुढे आल्यावर त्याची सुन्नी करतो मी.
कुठेतरी दबाव आहे तुमच्यावरती? पाहतोय आपण की कुठेतरी जे आहे सुरेश धस पुन्हा एकदा आहे.
त्यावरती दबाव बिबाव नाही. मी अगोदरच
स्पष्ट नाव का घेत नाही तुम्ही? सभागृहात पण नाव घेताना आका आका करत होते, आता सुद्धा मुन्नी कोण आहे नेमकं?
घेत असतो मी नंतर. राष्ट्रवादीतली जी एक शहाणी मुन्नी आहे.
कोण आहे, काय नाव असेल त्याला, बॅकग्राऊंड असेल, काय सांगा.
ओळखून घ्या ना तुम्ही, ओळखून घ्या ना. त्या मुन्नीला सुद्धा कळन मी कोण बोलतोय ती.
बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून सध्या राजकीय वातावरण तापलं असून आरोप प्रत्यारोपाच्या फेरी झडत आहेत. आमदार सुरेश धस यांच्यावर आमदार अमोल मिटकरी यांच्याकडून गंभीर आरोप करण्यात आले होते. आता या आरोपावर सुरेश धस यांनी पलटवार करत राष्ट्रवादीतील बडी मुन्नी म्हणत नावाचा प्रश्न उपस्थित केला आहे.
अमोल मिटकरी सूरज चव्हाण यांच्यासारख्या बारक्यासारख्या लेकरांना कशाला बोलायला लावतो? बडी मुन्नीनं पुढं यावं. बडी मुन्नीलाही माहिती आहे, त्या मुन्नीनं पुढं यावं. मी मुन्नीची सुन्नी करतो, अशा शब्दात सुरेश धस यांनी आता नवाच बॉम्ब टाकला आहे. तसेच अमोल मिटकरींचा बोलवता धनी हा बडी मुन्नी असल्याचे त्यांनी सुचवले. त्यामुळे महायुतीतील राष्ट्रवादी आणि भाजपमध्ये चांगलीच खडाजंगी होत असल्याचे दिसून येते. दरम्यान अमोल मिटकरी यांनी सुरेश धस यांच्यावर गंभीर आरोप केले होते. धस यांच्यावर खंडणी, हत्या व जमिनी बळकावल्याचे गुन्हे असल्याचा गंभीर आरोप मिटकरींनी केला होता. त्यानंतर आमदार धस यांनी त्यांच्या स्टाईलने टीका केली. अमोल मिटकरी हे पहिली दुसरीच्या वर्गात आहेत. चड्डीत असल्यापासून ते आतापर्यंत तुम्ही जे आरोप केले आहे त्या सर्वांना क्लीनचिट मिळाली आहे. संतोष देशमुख खुनापासून लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न आहे. माझाही CDR काढा. मी कोणत्या कामासाठी वाल्मिक कराडला फोन केला होता, कोणत्या कारणासाठी केला होता तेही त्यांना जाहीर करावं, असं पलटवार आमदार सुरेश धस यांनी अमोल मिटकरींच्या टीकेवर केला असून मिटकरींच्या टीकेवर मी महत्त्व देत नसल्याचेही त्यांनी म्हटले. खुन्यांना पाठीशी राष्ट्रवादी घालते का? मी अजित पवार यांची भेट घेतली होती, त्यावेळी यांना जवळ ठेवू नका अशी मागणी केली होती, असे धस यांनी सांगितले. तसेच अमोल मिटकरी यांचा तेरनाम झाला आहे. कोण ओबीसी नेता कोण हाके असे म्हणत मिटकरी व हाकेला महत्त्व देत नसल्याचे धस यांनी म्हटले. संतोष देशमुख यांच्या दोषीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे आणि त्यात कोणी असेल त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे. राष्ट्रवादीवाले तुम्ही खुन्यांना पाठीशी घालत आहात, पण मेलेल्या माणसाच्या पाठीशी उभे राहा. अमोल मिटकरी स्वतः बोलत नाही, कोणतरी मुन्नी आहे ती बोलायला लावते, बडी मुन्नी आहे ती बोलायला लावते, असे म्हणत आमदार धस यांनी अमोल मिटकरींना बोलवता धनी कोणता तरी दुसराच असल्याचे सुचवले आहे. राष्ट्रवादीमधील बदनाम मुन्नी आहे ती वारंवार बोलायला लावते, अशी टीकाही सुरेश धस यांनी केली.